हाय गाईज, तर आम्ही निघालो आहोत शॉपिंगला, पण काय करणार, मध्येच आभाळ आलं आणि खूप पाऊस यायला लागला. ज्योतीला म्हटलं थोडंसं पाऊस गेल्यानंतर आपण निघूया. मग आम्ही निघालो होतो तुळशीबागेमध्ये. ॲक्च्युली आम्हाला आधी जायचं होतं रविवार पेठमध्ये, पण त्याआधी आम्ही म्हटलं की तुळशीबागेत जाऊया, तिथे थोडीशी शॉपिंग करूया, त्यानंतर आपण रविवार पेठमध्ये जाऊया. पण मध्येच आम्हाला थोडीशी भूक लागली, त्यामुळे ज्योती म्हटली आधी काहीतरी खाऊया. तर तिला म्हटलं थोडंसंच काहीतरी खाऊया, कारण की दुपारचं आमचं जेवण झालेलं होतं. मग ज्योतीने दोन वडापाव घेतले, आम्ही चहा घेतला आणि मस्त पावसाच्या वातावरणामध्ये चहावरती ताव मारला. चहाप्रेमी आहोत तर चहा तर आवडणारच. त्यानंतर मग आमचं चाललं होतं की साडी बघूया. मग आम्ही आलो रजनीगंधामध्ये. तुम्ही जर नक्कीच रजनीगंधामध्ये म्हणजे तुळशीबागेत जर गेलात तर तुळशीबागेच्या कॉर्नरलाच ते रजनीगंधाचं शॉप आहे आणि नवीन वेगवेगळ्या व्हरायटीजच्या साड्या इथे असतातच. सो ते म्हणायला लागले की तुम्ही साडी वेअर करा. मग ज्योतीने साडी वेअर करून बघितली, त्यानंतर मलाही म्हणाले की तुम्हीही बघा म्हणून. तर ही साडी जी आहे ना, ही मी आत्ताच घेतलेली होती आणि ही ही साडी माझ्या सगळ्या फ्रेंडला खूप आवडली, खूप म्हणजे खूपच. मला सारख्याच कमेंटमध्ये म्हणत होत्या की ही साडी तू कुठे घेतली. सो तुम्हालाही घ्यायची असेल तर रजनीगंधामध्ये याच. ही साडी पाहिली की मला खूप आवडली. मी म्हटले की काय करू काय करू असं विचार करत होते पूर्ण. मग ती साडी मी वेअर करून पाहिली तर एवढी सुंदर अप्रतिम वाटायला लागली ना, मोह काय आवरे ना. म्हटलं पॅक करा, लगेच पॅक करा आणि मला ही साडी घ्यायचीच आहे. सो त्यानंतर आम्ही तुळशीबागेतल्या गणपतीचं दर्शन घेतलं. तुम्ही गणपतीचं दर्शन घ्या तुळशीबागेत आल्यानंतर. आणि इथून तिथून ज्वेलरी, एवढी भन्नाट ज्वेलरी आलेली आहे तुळशीबागेमध्ये, ती स्पेशल वटपौर्णिमेसाठी. लॉंग गंठन, मिनी गंठन पाहिजे असे वेगवेगळे व्हरायटीज आलेले आहेत. मंडईमध्ये तुम्ही जर आला असेल किंवा तुळशीबागेत आला असेल तर नक्कीच तुळशीबागेमध्ये व्हिजिट करा. वटपौर्णिमेसाठी खूपच स्पेशल अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. आम्हाला तर मोहच आवरे ना, आम्ही भरपूर अशी शॉपिंग केलेली आहे, पण तुम्हाला थोडीशीच दाखवलेली आहे. त्यानंतर तुम्हाला खरंच एक गोष्ट सांगते की इथे एक सिरम मिळतं आणि ते सिरम हेअरसाठी खूपच इफेक्टेड आहे. याआधी मी ते सिरम घेतलेलं होतं, पण पुन्हा माझ्या एका फ्रेंडला पाहिजे होतं म्हणून मी ह्या शॉपमध्ये आले होते. रिझल्ट शंभर टक्के आहे सिरमचा. तुमचे केस जर विरळ झाले असेल किंवा डॅमेज झाले असतील किंवा स्काल्पपासून वाढ होत नाही आहे, सर नक्कीच तुम्ही ह्या शॉपमध्ये येऊन हे सिरम घ्या. माझ्या पूर्ण ब्लॉगमध्ये बघा, या सिरमचं नाव दिलेलं आहे आणि सो तुम्ही हे सिरम वापरा, खूपच इफेक्टेड आहे आणि मलाही याचा रिझल्ट शंभर टक्के आलेलाच आहे. आणि हे आहे आपल्या तुळशीबागेतलं राम मंदिर. सो राम मंदिरातही नक्कीच व्हिजिट करा तुळशीबागेत आल्यानंतर. जुनं पुरातन काळातलं राम मंदिर आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पितळांची, तांब्याची अशी देवाच्या मूर्त्या, भांडी वगैरे सगळं काही मिळतं. सो मलाही पाहिजे होतं टिफिन, त्यासाठी मी इथे आले होते. टिफिनचे सगळीकडेच रेट जास्त होते, पण त्यातले त्यात इथेही तेवढाच होता. सो ते हे तीनशे वीसचं होतं, ते मला दोनशे साठ रुपयाला मिळालं, पण क्वालिटी बेस्ट होती तशी, त्यामुळं मी घेतलं ते.
तुळशीबाग पूर्ण फिरून झाली, पण मला पाहिजे अशी ज्वेलरी मिळाली नव्हती, कारण की जरा हटके जरा लुक असतो माझा नेहमीच, तुम्हालाही माहितीच आहे. आणि स्पेशली वटपौर्णिमा म्हटल्यानंतर तर हटके लुक पाहिजेच आहे. आणि सो मी सगळी जरी खरेदी केली असेल तरी तुम्हाला नाही दाखवणार. ज्या दिवशी वटपौर्णिमा असेल त्या दिवशी माझा हटके लुक नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल. तर या शॉप पुन्हा आम्ही म्हटलं की चला ज्वेलरी कशी वाटते बघूया. आम्ही या शॉपमध्ये आलो आणि हे लॉंग गंठन आणि हे मिनी गंठन वॉरंटेड असं आहे आणि हे मला खूपच आवडलं होतं. म्हणजे पूर्ण तुळशीबाग फिरल्यानंतर फायनली मी हे चूज केलं होतं आणि माझी चॉईस जरा हटकेच असते, <laughs> तुम्हालाही माहितीच आहे. हे आमचं स्पेशल क्लिपांचं दुकान आहे. तो आम्हाला क्लचर हवे असेल तर आम्ही तुळशीबागेत या शॉपमध्ये येऊन क्लचर घेतोच, कारण की इथले क्लचर फायनली खूपच छान असतं. क्लचर मला फार आवडतं, त्यामुळे मला जिथे दिसेल तिथे मी क्लचर घेतच राहते. असं करत करत आम्हाला साडेआठ वाजले होते, सो खूपच उशीर झाला होता. तुम्हाला जर वटपौर्णिमेची शॉपिंग करायची राहिली असेल तर नक्कीच लवकरात लवकर तुळशीबागेत जावा आणि वेगवेगळ्या व्हरायटी झालेल्या आहेत, तर जर असा हटके लुक हा वटपौर्णिमेला झालाच पाहिजे. माझा आणि ज्योतीचा हटके लुक तुम्हाला लवकरच बघायला मिळेल वटपौर्णिमा स्पेशल. चलो तर फिर बाय.